नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025 साठी तुम्ही जर अर्ज करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. फॉर्म भरण्यापूर्वी मी जे सांगतो ते डॉक्युमेंट कलेक्ट करा. ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर फॉर्म भरायला सोपं जाईल, अन्यथा फॉर्म भरत असताना अडचणी येईल. फॉर्म भरत असताना डॉक्युमेंटची डिटेल्स टाकताना सुद्धा महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. चुकीची माहिती टाकाल तर तुम्ही पुढे प्रोसेसमध्ये तर जाल, पण फायनली मात्र तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अपात्र होऊ शकतात. सो हा व्हिडिओ फक्त डॉक्युमेंटबद्दल आहे. पुढचा व्हिडिओ माझा असेल की फॉर्म भरताना कसा भरायचा फॉर्म, कुठे काय काय मुद्दे टाकले पाहिजे, तो व्हिडिओ माझा पुढे येणार आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अभ्यास मात्र जबरदस्त चालू ठेवा आणि अभ्यास करण्यासाठी Ignite Academy जे कोर्सेस तुम्हाला मी अनाऊन्स केलेले आहे, जो की 6.0 ची बॅच आहे, ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड अवेलेबल तर आहेच, पण ह्या बॅचमध्ये तुम्हाला ऑलरेडी आमची रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे ॲट ए टाइम तुम्हाला दोन्ही बॅच मिळत आहे फक्त 999 प्लस GST मध्ये. एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की माझा एखादा टॉपिक, एखादा सब्जेक्ट वीक आहे, त्या सब्जेक्टचा तो टॉपिक मला बघायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता रेकॉर्ड बॅचमध्ये. आणि एखाद्याला वाटलं की मला लाईव्ह आत्ताचं बघायचं आहे तर त्यांना ही सुद्धा बॅच याच फीमध्ये अवेलेबल असणार आहे. सो जास्त विलंब न करता, किंतु परंतु न करता फार कमी फीमध्ये ही बॅच तुम्हाला आम्ही दिलेली आहे. ह्या बॅचमध्ये टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार. सो लगेच बॅच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन नंबर दिला, त्या नंबरला कॉल करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फॉर्म भरताना लागणारे कागदपत्र कोणकोणती आहे. पेन आणि नोटबुक घ्या आणि नोट करून ठेवा तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहे, कोणती व कधीची हवी कागदपत्रे व्हॅलिड असते का, आणि कागदपत्रे नसतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता का, आणि जर भरला तर काय इम्पॅक्ट होऊ शकतो, थोडक्यात समजून घेऊया. जाऊया वन बाय वन मुद्द्याकडे. पहिला मुद्दा तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की Ignite Academy 16 फुल लेंथ टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जाऊन लगेच जॉईन करा. चला, डॉक्युमेंट कोणती लागतात या संदर्भात आता नुकतंच TAIT 2025चं नोटिफिकेशन आलंय 25 एप्रिल 2025ला, म्हणजे 2 दिवसापूर्वी नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये ऑनलाईनचा अर्ज तुम्हाला करायचा असेल तर ही वेबसाईट दिली आहे ibpsonline.ibps.in/mscepmar25/. म्हणजे तुमची एक्झाम IBPS घेणार हे फायनल आहे, कारण तुम्हाला फॉर्म IBPSच्या वेबसाईटला जाऊनच भरायचा आहे. दुसरा मुद्दा, फॉर्म भरण्याची डेट आहे 24 एप्रिल पासून ते 10 मे पर्यंत. तिसरा मुद्दा, तुम्हाला जे हॉल तिकीट येणार आहे ते हॉल तिकीट एक्झामच्या 7 दिवस अगोदर येणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, तुमची एक्झाम कधी होणार आहे तर 24 मे ते 5 जूनच्या दरम्यान होणार आहे. म्हणजे इथून पुढे विचारात घेतलं तर 30 दिवस तुमच्या हातामध्ये आहे आणि एक्झाम जी चालणार आहे साधारणतः 11 ते 12 दिवस तुमची एक्झाम चालणार आहे. तिची डेट वाढू पण शकते, फॉर्म किती येतात त्याच्यावर डिपेंड आहे. चला मग आता तुम्हाला समजलं की ही एक्झाम तुमच्या हातात आता 30 दिवस आहे. आता फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. फॉर्म भरण्याची प्रोसेस 5 10 मे पर्यंत आहे, पुष्कळ वेळ आहे. सर्व व्हिडिओ प्रॉपर या चॅनलवरती बघून घ्या. पुढचा व्हिडिओ तुमचा जो असणार आहे फॉर्म कसा भरायचा तो व्यवस्थित बघून घ्या. हा व्हिडिओ डॉक्युमेंट कोणती लागतात ती नोट करा. दोन्ही व्हिडिओ बघून झाले की डॉक्युमेंट कलेक्ट करा आणि फॉर्म भरा. फॉर्म भरताना स्वतः फॉर्म भरा, फॉर्म भरताना स्वतः लक्ष ठेवा. फॉर्म भरताना जी पण माहिती टाकते ती प्रॉपर व्हॅलिड आहे का, प्रॉपर आहे का, एकदा चेक करून घ्या. चला मग यासाठी तुम्हाला एक्झाम जी होणार आहे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता असे दोन सब्जेक्ट तुमचे 60 आणि 40% म्हणजे 100% 120 मार्क अभियोग्यतेला आहे, 80 मार्क बुद्धिमत्तेला, असे 200 मार्कांची एक्झाम आहे. प्रश्न जेवढे प्रश्न तेवढे मार्क आहे आणि तुम्हाला 120 मिनिटांमध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायची आहे. त्या संदर्भात त्यांनी इथे घटक सब्जेक्ट पण दिलेला आहे, त्याचे डिटेल्स, सिलेबस, आता डिटेल्स म्हणता येणार नाही, 4-4 लाईन मध्ये सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. ओके, आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे की कागदपत्रे कोणकोणती तुम्हाला लागणार आहे. पहिलं महत्वाचं नोट करत चला, मी जे काय सांगतोय. तुमचा मोबाईल नंबर जो चालू असेल तो बरोबर ठेवा, ईमेल ID खूप महत्वाचा आहे आणि आधार कार्ड खूप महत्वाचं आहे. हे तीन डॉक्युमेंट, आधार कार्ड नीट समजून घ्या. आधार कार्डवर तुमचं जे नाव आहे ते नाव प्रॉपर आहे का, नसेल तर तुम्हाला आधार कार्डचं नावच त्या नावानेच फॉर्म भरायचा आहे, पुढे मी दाखवतो. सो तिन्ही घटक खूप महत्वाचे आहे. या प्रोसेसच्या एंडपर्यंत, शिक्षक भरती होईपर्यंत हे सगळे डॉक्युमेंट तुमचे जे आहेत ते प्रॉपर लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला लागणार आहे आणि एक सिग्नेचर व्हाईट पेजवरती तुम्ही ब्लॅक किंवा ब्ल्यू पेननी सिग्नेचर केलेला असा त्याचा एक फोटोकॉपी लागणार आहे. सो हे दोन डॉक्युमेंट आहे. त्यानंतर लेफ्ट थंब इम्प्रेशन म्हणजे तुमचा डाव्या हाताचा अंगठा काळ्या किंवा निळ्या शाईमध्ये बुडवून तो थंब इम्प्रेशनचा फोटो सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. हे जर तुमचे बेसिक रिक्वायरमेंट आहे. त्यानंतर कागदपत्रांमध्ये बघा, पहिलं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागणार. तुम्ही ज्या कास्टमधनं बिलॉंग करतात सगळ्याच कास्टला ओपन जर सोडले तर जेवढ्या विद्यार्थ्यांना आरक्षण घ्यायचं आहे त्या सगळ्यांना त्यांचं कास्ट सर्टिफिकेट लागतं. दुसरं आहे व्हॅलिडिटी. आता तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल तर चालेल, नसेल तरी तुम्हाला निवड झाल्यानंतर जेव्हा शिक्षक भरती होते, निवड झाल्यानंतर 6 महिन्यांचा अवधी दिला जातो, तेव्हा काढलं तरी चालतं. आणि नॉन क्रिमिनल तुमचं व्हॅलिड असणं गरजेचं आहे. आता बघा, फॉर्म भरण्याची लास्ट डेट कधी आहे, तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे 10 मे 2025. मग ह्या डेटपर्यंत तुमचं व्हॅलिड असणार. मी तुम्हाला डेट परत एकदा कन्फर्म करतो. लास्ट डेट काय तुमची फॉर्म भरण्याची 10 मे आहे. 10 मे पर्यंत तुमच्याकडे जे NCL आहे ते व्हॅलिड असणं गरजेचं आहे. आता हे NCL एकतर 1 वर्षाचं, 2 वर्षाचं, 3 वर्षाचं मिळतं. मग तुमच्याकडे जे पण NCL असेल त्या NCL मध्ये 2025, 2026 हे इकॉनॉमिकल इयर येतं का चेक करा. हे जर येत असेल तर तुमचं NCL valid आहे. जर तुमच्याकडे NCL नसेल तर तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. आरक्षणासाठी 3 डॉक्युमेंट महत्त्वाचे असतात, SC, ST, EWS आणि ओपन जर सोडले तर त्या डॉक्युमेंटमध्ये काय काय लागतं. हे 4 जण सोडले म्हणजेच काय, SC, ST, त्यानंतर ओपन आणि EWS यांना जर सोडलं तर सर्वांना ऑदर जे सर्व आहेत ना, ऑदर अदर जे उरले त्या सर्वांना NCL compulsory लागतं. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय? दुसरा मुद्दा, आरक्षण घेण्यासाठी हे कंपल्सरी सगळ्यांना लागतं ते म्हणजे डोमेसाईल. आणि तिसरा मुद्दा, आरक्षण घेण्यासाठी सर्वांनाच कंपल्सरी आहे ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. हे फक्त तुम्हाला काय, हे चार सोडून अदरांना लागतं, बाकी मात्र सगळ्यांना हे डॉक्युमेंट असेल तर आणि तरच तुम्हाला आरक्षण मिळतं आणि व्हॅलिड पाहिजे. डोमेसाईल कास्ट सर्टिफिकेटला व्हॅलिडिटी नसते, NCL ला मात्र व्हॅलिडिटी असते. ती एकतर एका वर्षाची आहे, 2 वर्षाची, 3 वर्षाची. एकदा डॉक्युमेंट चेक करा, नाही समजत तर माझा नंबर नोट करा, मला व्हॉट्सअपला टाका 9420124444. व्हॉट्सअपच करा, कॉल ॲक्सेप्ट केला जाणार नाही. ओके, हे तुम्हाला समजलं, NCL पण लागणार आहे. दुसरा मुद्दा बघा, आता इथे SCBC आणि EWS, SCBC आणि EWS आपण जर विचार केला तर त्यांना व्हॅलिडिटी असते का? तर पहिला मुद्दा, SCBC आणि EWS हे दोन्ही डॉक्युमेंटमध्ये EWS जे असतं त्याला 1 इयर फक्त व्हॅलिडिटी असते. 1 इयर म्हणजे तुम्ही कधी काढा ते 31 मार्चला संपणार आहे, त्या वर्षामधला 31 मार्चला संपणार आहे. आणि दुसरं SCBC मात्र, SCBC certificate तुमच्याकडे जर असेल तर हे लागते तुम्हाला 2024 नंतर तुम्ही काढलेलं असावं, कारण तुम्हाला माहिती आहे फेब्रुवारी 2024ला लागू झालेला SCBC आहे. आधीच जर असेल तर चालणार नाही, हे इथे चालेल. आता SCBC वाल्याला सुद्धा NCL लागतं हे लक्षात घ्या. SCBC वाला जो कॅन्डिडेट आहे त्याला NCL compulsory लागणार आहे, लक्षात घ्या. याचा GR पण आलेला आहे. ओके, हे कळलं. EWS तुम्हाला दरवर्षी काढावं लागतं, SCBC तुम्ही एकदाच काढलं तरी चालतंय, मात्र NCL त्याला जेवढी लागतं ते NCL with SCBC certificate असेल तरी चालतं, SCBC certificate वेगळं आणि NCL वेगळं असेल तरी चालतं, लक्षात घ्या. पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मग तिसरा मुद्दा आहे शैक्षणिक अर्हताबाबतचं. शैक्षणिक अर्हतेमध्ये तुम्हाला काय काय लागतं बघा, डिपेंड करतं तुमच्या शैक्षणिक अर्हतेवरती. एकतर 12वी असतं बघा, 10वीचं पण तुम्हाला लागणार आहे, 10वी 12वी, एकतर पदवी असेल किंवा पदव्युत्तर पदवी असेल, हे कंपल्सरी. बाकी म्हणजे कंपल्सरी म्हणजे काय, या बेसवरच तुमचं इथे काय होणार आहे, शिक्षक होणार आहात. बाकी याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे डिप्लोमा असेल, वेगळी डिग्री असेल, सेकंड डिग्री असेल तरी तुम्ही ऍड करू शकतात, पण जे तुम्ही शो कराल ते मात्र तुम्हाला इथे दोघे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोघेही लागणार आहे. हा मुद्दा नोट करा, नीट लक्षात ठेवा. हे आत्ता लागणार नाही, डीव्हीच्या वेळेस लागणार आहे. आत्ता तुमच्याकडे सॉफ्ट कॉपी जरी असेल ना तरी काही प्रॉब्लेम नाही, सॉफ्ट कॉपी तुम्ही अपलोड पण करू शकता, सॉफ्ट कॉपीच्या आधारे माहिती पण भरू शकता. मात्र डीव्ही, अजून डीव्हीला खूप वेळ आहे, ही ऍड होऊन गेल्यानंतर तुमचा डीव्ही होणार आहे, त्या डीव्हीला फक्त लागणार आहे. आत्ता नसेल तर हे शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र त्यासाठी अप्लाय तुम्ही आत्ता करून टाका, जे हार्ड कॉपीमध्ये लागणार आहे. ओके, पुढे घेऊन जातो व्यावसायिक अर्हतेमध्ये काय येतंय, तर व्यावसायिक अर्हतेमध्ये एकतर तुमचं D.Ed येणार आहे किंवा B.Ed येणार आहे किंवा दोघं येणार आहे, हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
त्यानंतर पाचवा मुद्दा आहे TET आणि CTT certificate. आता फॉर्म भरताना तुम्हाला सॉफ्ट कॉपी असेल तरी चालणार आहे, हार्ड कॉपीची गरज नाही. डीव्हीच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे की TET आता 2025 मध्ये झाली आहे, 24 मध्ये झालेली आहे, पण तिचं सर्टिफिकेट अजून आलेलं नाहीये. सो आता तुम्हाला लागणार नाही. सॉफ्ट कॉपी तुमच्याकडे असेल तर ती चालणार आहे, भले तुम्ही एखाद्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरून काढून घ्या तरी चालेल, पण हार्ड कॉपी तुम्हाला डीव्हीच्या वेळेस लागणार आहे, आत्ता गरजेचं नाही. मग ज्यांच्याकडे असेल आणि ज्यांना CTT किंवा TETच्या आधारे हा फॉर्म भरायचा असेल 1 ते 8 वर्गांसाठी, त्यांना हे कंपल्सरी लागणार आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट ज्यांना ज्यांना आरक्षण घ्यायचं आहे त्यांना कंपल्सरी लागणारच आहे. बाकी ओपनच्या महिलांना सुद्धा आरक्षण घ्यायचं असेल किंवा महिला आरक्षण घ्यायचं असेल ओपनच्या महिलांना, तर त्यांना डोमेसाईल लागणार आहे. महिला आरक्षणासाठी वेगळं काही डॉक्युमेंट लागत नाही. तुम्हाला कास्टमधनं जे डॉक्युमेंट लागतात तेच डॉक्युमेंट तुम्हाला इथे महिला आरक्षणाला पण लागतं. उदाहरणार्थ एखादी OBC महिला जर असेल तर OBC महिलेला काय डॉक्युमेंट लागतात? 3 डॉक्युमेंट लागतात. एक म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागतं, दुसरं म्हणजे डोमेसाईल लागतं आणि तिसरं म्हणजे NCL लागतं. हे डॉक्युमेंट असणं म्हणजेच त्यांना कास्टमधनं पण आरक्षण मिळतं आणि फिमेल आरक्षण सुद्धा मिळतं. तुम्ही इथे कास्ट बदला, SC घेतली तर SC ला फक्त NCL लागत नाही. त्यानंतर SC ST EWS ओपनला NCL लागत नाही. ओपनला तर डॉक्युमेंट हे कास्ट सर्टिफिकेट आणि डोमिसाईल पण लागत नाही. ओपनच्या महिलांना कोणतंच डॉक्युमेंट लागणार नाही, तरी त्यांना फिमेल रिझर्वेशन मिळणार आहे. लक्षात घ्या. पुढे येऊन जाऊ तुम्हाला मी. पुढे आहे डोमेसाईल. डोमेसाईल कंपल्सरी झालं. बर्थ सर्टिफिकेट असेल तर वेल अँड गुड, तुमच्याकडे तुमचं ग्रामपंचायतचं असतं वेल सर्टिफिकेट ते चालतंय, मनपाचं असेल ते चालतंय, किंवा तुमच्याकडे TC जरी असेल तरी तुम्ही इथे बर्थ सर्टिफिकेटसाठी हे अप्लाय करू शकता हे डॉक्युमेंट. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी कागदपत्रांमध्ये मॅरिड अनमॅरिड बघा, ज्या महिला असतील त्या महिलांना नावामध्ये जर बदल असेल, या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला जर हजबंडच्या नावाचं एखादं डॉक्युमेंट वापरायचं असेल तर अशा वेळेस तुम्हाला नावात बदल येस करावा लागतो. नावात बदलाबाबतचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं लागतं. याला दोन ऑप्शन्स आहे, एक तर तुम्ही गॅझेट काढू शकता, नाहीतर तुमच्याकडे मॅरिड सर्टिफिकेट असेल तरी चालतंय. ह्या दोघांपैकी एक तुम्ही इथे वापरून तुमचं जेवढे डॉक्युमेंट आहे हजबंड फादरच्या नावाचे असतील आणि काही डॉक्युमेंट हजबंडच्या नावाचे जे की ह्या प्रोसेसमध्ये वापरावे लागणार आहे, जर वापरायचे असेल तर त्या दोघांपैकी एक सर्टिफिकेट काढून ठेवा. जर हजबंडच्या नावाचं एक पण डॉक्युमेंट नाही, सर मला वापरायचं पण नाही नाव हजबंडचं, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे नसेल तरी चालणार आहे. ओके, म्हणजे लक्षात घ्या, या सगळ्या प्रोसेसमध्ये हजबंडच्या नावाचं काही वापरायचं नसेल तर मग लागणार नाही. इव्हन तुम्ही ID प्रूफसाठी जरी हजबंडचं नाव वापरणार असाल तरी पण तुम्हाला हे लागणार आहे. जर नसेल वापरणार तर काही गरज नाहीये. तुमच्या नावामध्ये जर बदल असेल, स्पेलिंग चेंज असेल तर बघा इथे दोन ऑप्शन आहे. नावात बदल म्हणजे स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर एक तर तुम्ही गॅझेट काढू शकता आणि दुसरं तुम्हाला ॲफिडेव्हिट पण चालणार आहे. स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर ॲफिडेव्हिट चालतंय, मात्र नावात मोठा जर बदल असेल, मोठा बदल असेल तर गॅझेट हे कंपल्सरी आहे. तुम्हाला मी सजेस्ट करेल तुम्ही काही बदल असेल तर गॅझेट काढलं तरी चालणार आहे. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट म्हणजे काय, तुमचं मॅरिड झालं असेल किंवा नसेल, त्याचा फॉर्मॅट असतो, तो फॉर्मॅट अवेलेबल आहे गुगलवरती. नसेल तर माझा नंबर मी तुम्हाला शेअर केला आत्ता काही वेळापूर्वी, त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका, मी तुम्हाला फॉर्मॅट पाठवून देईल. त्याची प्रिंटआउट घ्यायची, सेल्फ सर्टिफिकेशन करायचं, स्वतः साईन करायचे, अटेस्टेड करून स्वतः अटेस्टेड करायचं आहे, देऊ शकता. 2 किंवा 2पेक्षा कमी अपत्य तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. 865 विलेजमधून तुम्ही जर बिलॉंग करत असाल, कर्नाटक महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती असणारा, त्याचा एक स्पेशल सर्टिफिकेट आहे, ते सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकता, आरक्षण पण घेऊ शकता. ID proof तुम्हाला बघा ह्यापैकी कोणतं एक लागणार, PAN card, Aadhaar card, voting card, driving certificate. त्यातल्या मी तुम्हाला सजेस्ट करेल तुमचं आधार कार्ड एकदा व्हॅलिड चेक करून घ्या. तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुम्ही फॉर्म भरणार ते नाव सारखंच असावं लागतं. ते असेल तर आधार कार्ड तुम्ही इथे ID प्रूफसाठी वापरू शकता, नसेल तर बाकीचे पण वापरा, पण आधारचं नाव आणि तुम्ही फॉर्म ज्या नावाने भरतात हे नाव सारखीच असणं गरजेचं आहे. समांतर आरक्षण प्रमाणपत्र, वेगवेगळे समांतर आरक्षण आहे ज्यामध्ये बघा काय काय येत आहे. महिला आरक्षणासाठी तुम्हाला वेगळं सर्टिफिकेट लागत नाही, या संदर्भातला GR येऊन गेलेला आहे. पूर्वी महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट सेपरेट काढावं लागत होतं, मात्र आता काढायची गरज नाहीये. महिला आरक्षण त्या त्या कॅटेगरीनुसार जे डॉक्युमेंट लागतात ना तेच डॉक्युमेंट महिला आरक्षण लागतं. ओपनच्या महिलांना काहीच लागत नाही, ओपनच्या जेवढ्याही फिमेल आहे या फिमेल यांना काहीच डॉक्युमेंट लागत नाही. मात्र इतर कॅटेगरीच्या वुमन असतील, फॉर एक्झाम्पल तुमचं SCBC असेल किंवा तुमचं OBC असेल किंवा SBC असेल किंवा NTचे सर्व कॅन्डिडेट A B C D, त्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्यांना काय लागतंय, कास्ट सर्टिफिकेट लागतं, डोमेसाईल लागतं आणि नॉन क्रिमिनल लागतं. बाकी SC, ST, EWS आणि ओपनच्या ज्या महिला आहे बघा ह्या तिघांना जे लागतंय ते फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसाईलच लागतं आणि ओपनच्या महिलांना काहीच लागत नाही. मी फिमेल रिझर्वेशन बद्दल बोलतोय बघा, फिमेल रिझर्वेशन बद्दल फक्त बोलतोय. तर ह्या महिलांना हे डॉक्युमेंट लागतील, 3 डॉक्युमेंट, आणि ह्या ज्या महिला असतील ह्या 3 महिला कॅटेगरीच्या यांना फक्त कास्ट सर्टिफिकेट डोमेसाईल लागेल आणि ओपनच्या महिलांना काहीच गरज नाही आहे. ओके, हा ओपनच्या महिला काहीच म्हणजे मी इथे लिहितो डोमेसाईल फक्त तुम्हाला लागणार आहे ओपनच्या महिलांना, म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे. दिव्यांग कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला दिव्यांगत्व कमीत कमी 40% सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, 40% जास्त चालेल आणि हे पूर्ण सर्टिफिकेट तुमचं स्वावलंबनवरनं काढलेलं असावं, ते व्हेरीफाईड केलेलं असावं स्वावलंबनवरनं. माजी सैनिकांना रिटायरमेंट डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेटला तुम्हाला प्रकल्प सर्टिफिकेट तुमच्या नावावर किंवा तुमच्या रिलेटिव्ह जे कोणी असतील, आई, वडील, भाऊ, बहीण, आजोबा, त्यांच्या नावावर सर्टिफिकेट लागतं. याबद्दल सेपरेट व्हिडिओ मी घेतलेले आहेत, ते व्हिडिओ एकदा चेक करून घ्या. यात काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. भूकंपग्रस्त सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे. त्याचबरोबर अंशकालीन उमेदवारांना सर्टिफिकेट लागणार आहे. खेळाडू सर्टिफिकेट तुम्हाला व्हॅलिड करून घ्यावं लागतं, व्हॅलिडेट करावं लागतं. बघा, उपसंचालक महिला व युवा संचालनालय जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर असतात, त्यांच्याकडून सर्टिफाईड करून घ्यायचं आहे. अनाथ महिला आणि बालकल्याण विभागाकडनं अनाथ सर्टिफिकेट लागतं, संस्थात्मक किंवा संस्थाबाह्य ते सर्टिफिकेट लागणार आहे. स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, निवडणूक कर्मचारी, जनगणना अधिकारी असाल तुम्ही या कॅटेगरीमध्ये तर यांचे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सो या संदर्भात सगळे डॉक्युमेंट लागतात. अजून एक म्हणजे तुम्हाला स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्राचा नमुना पण त्यांनी दिलेला आहे. सो हा नमुना जस्ट हा इथपर्यंतचा, इथून इथपर्यंत हा तुम्हाला अपलोड करावा लागतो. एकदा फॉर्म भरण्याची प्रोसेस पुढचा व्हिडिओ माझा येऊन जाईल, तो व्हिडिओ बघितला तर त्यामध्ये तुम्हाला अजून डिटेलमध्ये मी सांगेल. ओके, सिम्पल हा फॉर्मॅट आहे. दुसरं काय, कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरी काही प्रॉब्लेम नाहीये, तुमची नियुक्ती झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत दिलं तरी चालतं. त्यांनी जसं नोटिफिकेशन GR बद्दल पण माहिती दिली आहे. फॉर्म भरतानाची कागदपत्रे जपून भरा. आता तुम्ही जी माहिती भरता त्याच्या अगेन्स्ट ते डॉक्युमेंट तुमचे लागतात, नाहीतर फॉर्म भरला सर भरून टाकतो भरून टाकतो, तुमची चांगला स्कोर आला, तुमची नियुक्ती झाली, मात्र तिथे डॉक्युमेंट जर व्हॅलिड नसेल तर तुम्ही अपात्र होऊ शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरताना एकदम काळजी घ्या. याबद्दलचा माझा व्हिडिओ या दिवसभरात येऊन जाईल, तो व्हिडिओ बघून घ्या आणि मग फॉर्म भरा. फॉर्म भरताना तुम्हाला जर कुठे अडचण वाटली तर चौकशी करा, माहिती घेऊनच फॉर्म भरा, उगाच फॉर्म भरू नका. तुमच्या मित्रांना कोणालाही फॉर्म भरायला लावू नका, तुम्ही स्वतः समोर बसून फॉर्म भरा. आणि हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोण करतं आणि कधी करतं, तुमची नियुक्ती जेव्हा झाली, बघा कधी होतं, शिक्षक सेवकपदी निवड झाल्या उमेदवारांच्या नियुक्तीपूर्वी, तुमची नियुक्ती झाल्यानंतर नियुक्तीपूर्वी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जाते आणि त्या संदर्भात अशी समिती गठीत केली जाते आणि त्या समितीकडनं तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं. इथे तुम्हाला समिती समोर दिसते. ओके, अशा पद्धतीने ही डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरतानाच लागणार आहे. आता अभ्यास करत असताना जसं महत्त्वाचा फॉर्म भरणं आहे, डॉक्युमेंट आहे, तसंच अभ्यास करताना तुम्हाला जर गरजेचं वाटत असेल मार्गदर्शन तर Ignite Academy ची तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आणि रेकॉर्डेड अशी दोन्ही एकत्र बॅच तुम्हाला फक्त 999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. राहिलेल्या 30 दिवसांमध्ये अचूक नियोजन करण्यासाठी अचूक मार्गदर्शन करणार ही बॅच तुमची असणार आहे गुरु 6.0. आत्ताच बॅच जॉईन करा. ह्या बॅच बरोबर तुम्हाला Ignite Academy च्या टेस्ट सिरीज सुद्धा मोफत अवेलेबल आहे. हळूहळू त्या टेस्ट सिरीज पण आता अपलोड होत आहे. त्याचबरोबर Ignite Academy कडनं हे पब्लिकेशन पण तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला होकॅपचं बुक्स आहे, बुद्धिमापन चाचणीचं पुस्तक आहे, इंग्लिश लँग्वेजचं पुस्तक आहे, बालमानसशास्त्राचं पुस्तक आहे. चारही पुस्तकं एकत्र तुम्ही जर घेतलं पॅकमध्ये तर याला डिस्काउंट मोठा मोठा तुम्हाला मिळतो. ॲप डाउनलोड करून तुम्ही ऑफर ही घेऊ शकता. ॲप तुम्हाला या प्रकारचा ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही एक तर बॅच घेऊ शकता, टेस्ट सिरीज पण घेऊ शकता किंवा पुस्तकं पण इथे घेऊ शकता. इथे काही अडचण आली तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. अशाच प्रकारचे महत्त्वाचे पुढे व्हिडिओ येणार आहे, ते व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.